जा वरती.
हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. तर सुंदर अशा दिवसाची आज सुरुवात झालेली आहे आणि आजचा दिवस सर्वांना आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. आणि आज आहे एकादशी, एकादशी, आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि या रताळे खायला, रताळे शिजवले आम्ही सकाळी सकाळी. घ्या डोक्यावर दोघ जण. कसा उचल. आंबे लावायला चाललेत आता. उचलणार आहे. त्याला उचलून द्या.
चल तू पुढं. आम्ही आणतो गाडी होते. का घेशील डोक्यावर?
तर आता आम्ही चाललो शेतावर. शेतावर आमच्या घेतले काजू लावायला आणि आंबे लावायला. तिकडे जाऊन येतो. <laughs> शुभम आमचा हसतोय हा कॅमेऱ्यावाला.
तू जादू आणि दिसत ते.
<laughs> पाहू पाहू त्याच्यात. आता शेतावर चाललो, आंबे लावायला घेतले, दोन मजूरकर आहेत आंबे लावायला. आणि तिकडे जाऊन येतो, थोडंसं भात बघून येतो. भात पण लावायचं आहे, अजून भाताची लावणी केली नाही आम्ही. मी जाऊन येतो आता. बघ मामाची गाडी कशी. त्या कॅरेटमध्ये आंबे आणलेले, ते आंबे लावून झालेले आहेत आणि आता ठेवलेले आहेत आता गाडीमध्ये.
मामा तेन कुठे आहे?
तिकडं वरती. तुरीकडे जाऊन यायचं का रे?
कोण आहे तिकडे?
मामा ते, चल ना जाऊन ये जरा. काय हो, तुरी बघायला गेले का काय? आ? थांबा, आली तिकडं. कसं झालं बघून हळू हा शुभम. हळू या. या हळूहळू.
8 दिवस झाले रे, आपण आलोच नव्हतो ना. 8 दिवस झाले ना, मागच्या रविवारी आलो. हा, मागच्या रविवारी आलो. कशा झाल्या? या ना बरं, मला पाहू दे. गुड्डीचा रेनकोट सापडवला आणि घालून आली. हा? काय? हा, हा, जाताना आता कोणी येणार नाही ना? पाऊस उघडला ना तर तुरी छान होती, एकदम मस्त होती. थोडा पाण्याने दाबल्या जातात ना, पाऊस जोराचा आहे. होतील पण चांगले होतील. बरोबर आहे. तुरी दाखवल्या काय? तिकडच्या बघून आलो, आता इकडं आलोय आणि इकडं भात बघायला जायचं ह्या साईडला अजून, आणि भात बघून यायचं. पण पाऊस खूप आहे आज. आज आहे एकादशी.
ज्यादा.
शुभम मला हसतोय. आता भात बघायला आलो. इकडं भात पेरलेला आहे आणि हा भाजलेला आपला राब होता, त्याच्यावर पेरलेला आहे. काही लोक आपला चिखल करतात आवनामध्ये तसा आणि चिखलावरच मग तिथं पेरतात, पण आम्ही राब, भाजलेला राब केलेला. चल शुभम, आता आंबे बघून घेऊ. वरती आंबे लावायला पण घेतलेत, आंबे लावून झालेले आहेत आणि काजू लावायचे आहेत अजून. आणि आंब्यांना खत घालायला घेतलेला आहे इकडं वरती. तिकडे जाऊन येऊ आपण आता.
चल. आ? आम्ही लेट आलो असा.
गिरे ना आता व्हिडिओमध्ये.
जा इकडं मागे आणि
धर.
ते बघून जाऊ आपण. कुठं कुठं लावले काय माहिती, बघूया, दोन तीन बघून जाऊ. आणि आज सगळी घरातले आलेले खत मारायला, आंब्यांना खत टाकलाय आणि आंबे पण लावायचे होते. खत घालून झालेलं आहे आता आंब्यांना. चालले तिकडं सगळे.
कामगार घरचंच आहेत.
कुठं कुठं लावले तर आंबे बघूया आपण. तिथे लावला का?
बाबा, गवत पार गुडघ्या एवढा आलाय.
बघितला? कुठं कुठं लावले तेच बघायचे. कुठं लावले ते समजायला ना मला. खाली लावले असतील बरं, पाहू बरं खालच्या बाजूला का. इथं पण लावला वाटतं एक. हा इथं लावला. हा तो दिसतोय तो. इकडे ये बरं. आणि हे लावले मग.
हा.
हा बघ, इथं एक लावला. हा एक लावला. इथला गेला होता ना, तिथला एक जळाला होता. हा पण जळून गेला होता. हा बघ, काढून टाकला हा. जुना काढून टाकला हा गेलेला. हा बघ. हा जुना गेला होता, काढून टाकला. हा एक लावला. हा जुना होता तिथे, तो पण गेला होता. आता तिकडे एक लावला, तो वरती एक लावला, तो तिथे एक लावला.
कुठं?
तो तिकडे वरती एक लावला आणि त्या साईडला पण एक लावला.
कुठं?
तो बारीक होते ना अर्धे.
हा, हा, हा. होतोच का?
अर्धे उंचीला जास्त होते, अर्धे बारीक थोडेसे होते, उंचीला कमी होते. आणि गेल्या वर्षी आम्ही इथं तूर लावली होती. ह्या वर्षी एवढा गवत झालाय त्याच्यामध्ये. इकडं काय काहीच नाही केला ह्या वर्षी. इकडं काय करताच आला नाही. चल ना तिकडं काजू बघू बरं. थांब, आता छत्री ठेवते खाली.
आता नाही परत यायला लागणार ना?
इकडे टाकून गेलेत ना खत, का टाकून गेलेत, आता कशाला इकडे येतील परत?
म्हणजे काजू लावलात?
हं?
झाडा लावली?
लावायला तिकडे घेतले, तिकडे घेतले काजू लावायला.
नीट ये हो.
हो ना, खाली खसायचं ना. जायचं तिकडं खाली आपण. टाकीचा खड्डा आहे तो. लावल्या त्या नाही खाली.
नीट लागल पाहिजे.
हा. पायात भरायचे. काजू इकडे लावलं, सगळे आणलं, सगळे आणले इकडं. चला आता आपण जाऊन बघू कुठे लावायला घेतले काजू. रस्ता फार चिखलाचा झालाय, पडायची पाळी. काय करायला लावलेत का काय? वाटे करायला लावलेत का काय? आमच्याही वाट्याचा. यांना आताच खत लावून टाकायचं आहे असं?
लगेच मारून दे, त्याला काय आता पाणी येतं.
हा हा, दाखव मजूर करतो जरा. बाजूला हा जरा. हो, खड्डे जुने होते ना, मग जुन्या खड्ड्यावरच होता. इथं आम्ही लावले होते, काजू लावले होते, इकडं आंबे लावले होते, पण आपल्याकडं रान निघालं. रान म्हणजे वनवा, तेव्हा सगळे जळून गेले. आमच्याकडं रान बोलतात, तुमच्याकडं काय बोलतात कमेंटमध्ये सांगा.
खड्डा.
बरोबर आलाय का रे? हा पण आताच लावला आणि असा खत आहे हा. हा खत टाकलेला आहे आताच, आताच आणलेला आहे.
थांबा. तू खत.
काय कुठल्या काय मारू नको तो खत.
किती फाडायला आणलाय ना? किती फाडायला?
तुला त्या तुरीला राहू दे, तुरीला मस्त होईल.
हा?
तुरीला मस्त होईल.
हा. आहे? हा, हा. ओढून काढायचा बरोबर.
ओढून काढायचा
हा.
त्या ब्लेड ना कापून नाही ना जमत.
हा?
कापून नाही जमत, ओढायचं.
हो का? असंच काढायचं. हा. रोपा मस्त आहेत पण ना हे. बारीक होती ना ते. दाबून दे म्हणजे पाणी नाही साचला पाहिजे. तेच ना. चांगलं का?
आता आम्ही चाललो इकडं धबधबा बघायला. भरपूर पाऊस पडतो, भरपूर ओळ जोरजोराचे चालू आहेत. बघूया आता आपण पाणी. भाजी घेऊन जायची का इकडे? कसं पाणी आपण बघितलं रे? तो धबधबा जोराचा आहे तो वरती.
<laughs> पडशील, ब्लॉग मध्ये टाकू.
कसा दाखवशील तिकडं? त्या तिथं कोपऱ्यावर जाऊन वरती दाखव ना, हसायचं इथे. पावसाने आता हे खडक चिकट झालेले आहेत सगळं, जपून चालायला लागते. अरे आम्ही घ्यायचा घेतोय थोडासा, त्याच्या वरचा थोडासा घेतो.
नीट हो.
थांबा, मी त्या कोपऱ्यावर राहायचे, तिथून दिसेल का पाय फक्त. हा, मस्त. आता आम्ही चहा ठेवलेला आहे आणि चहा घेतो गरम गरम. शेतातून आलो, आता चहा करून चहा पितो. दूध इकडं तापतंय. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबला आणि याचा 2 नंबर पार्ट पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.